मागणी आणि इच्छा आम्ही प्रदर्शित केलेली आहे. धन्यवाद.
पावसाळी अधिवेशनाला उद्यापासून सुरुवात होते, हिवाळी अधिवेशन, आणि आजच बातमी येते की परभणीमध्ये आंबेडकरी विचारांच्या एका कार्यकर्त्याचा कारागृहात
चलो वो सातारा में
बेदम मारहाणीमुळे मृत्यू होतो. तो एका विशिष्ट विचारांची लढाई लढत होता आणि परभणीमध्ये जो पोलीस बळाचा अतिरेक होतोय आणि त्याच्यातनं काय घडलं हे काल त्याच्या मृत्यूने पूर्ण महाराष्ट्राला दाखवून दिलं.
चलो सातारा में
विरोधी पक्ष हे शांतपणे डोळे बंद करून बघणार नाही.
महाबलेश्वर सातारा में।
ह्याच्या पुढे काय करायचं परभणीच्या बाबतीत आजच निर्णय घेतला जाईल. त्यापेक्षाही महत्वाचं अजून एक आहे की बीडमध्ये संतोष देशमुख या एका सरपंचाची त्याच्या गाडीसमोर गाड्या आडवे घालून त्याला गाडीतनं उतरून आणि त्याला नंतर मार मार मारून त्याच्या तोंडावरती लघुशंका करून त्याला पाय चाटायला लावून अशी निर्घृण हत्या महाराष्ट्राच्या इतिहासात, राजकीय हत्या महाराष्ट्राच्या इतिहासात झालेली नाही. त्याच्यातले जे आरोपींची नावं पुढे येत आहेत ते सगळे आरोपी हे तेथील पालकमंत्री म्हणण्यापेक्षा डॉन यांच्या जवळचे आहेत असा त्यांचा राजकीय इतिहास सांगतो. त्याच्यातला एक प्रमुख आरोपी valmik karad ह्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी ही बीडमधल्या छोट्यातल्या छोट्या पोरालाही माहिती आहे. मागील दोन वर्षामध्ये बीडमध्ये बत्तीस खून झालेत, बत्तीस खून. महाराष्ट्रातल्या लोकांना हे माहिती नसेल की पोलिसांनी साधी त्याची दखलही घेतलेली. आणि आजपर्यंत इतिहास बीडचा असाच आहे की वाल्मिक कराडनी कोणालाही उचलावं, कोणालाही मारावं, त्याचा मृतदेह गायब करावा. म्हणजे डॉन विटो कॉर्लिऑन हा गॉडफादर मधला जो होता ना डॉन, त्याच्यापेक्षाही एक भयंकर मोठा डॉन इटलीमधनं निघून डायरेक्ट बीडमध्ये आला की काय वाटायला लागलंय. आणि त्याच्यामुळे हे सगळं प्रकरण गंभीर आहे. मंत्रिमंडळाची स्थापना होत असताना त्याच्या दोन चार दिवस आधी हे सगळं घडतं.
आणि त्याची दखलही घेतली जात नाही, पोलीस त्याला उत्तरही देत नाही. चौकशी करणारे पोलीस आरोपींबरोबर चहापान करताना दिसतात. हे महाराष्ट्र सरकारची लाज घालवणार नाही, तर एका संस्कारक्षम राज्याची मानहानी करणार आहे. महाराष्ट्रामध्ये जंगलराज कधी नव्हतं, पण बीडच्या माध्यमातून हे राज्य कसं चालणार आहे हे महाराष्ट्राला इशारा देत आहे. पाशवी बहुमताच्या जोरावरती आम्ही काय वाटेल ते करू असं जर तुम्हाला वाटत असेल तर ह्याच महाराष्ट्रातनं बलाढ्य असं इंग्रजांना भारत छोडो हा आवाज देणारा मुंबईतनं आवाज निघाला आणि अखेरीस ब्रिटिशांना जावं लागलं. तसंच या ईव्हीएमच्या आधारावरती निवडून आलेलं हे सरकार, त्याचा आवाजही महाराष्ट्रातच फुटला आहे. मारकडवाडीला पहिलं आंदोलन झालं, ते मारकडवाडीला झालेलं आंदोलन चिरडून टाकण्याचं काम या सरकारने केलं. नको त्यांना आरोपी दाखवून त्यांना अटक करण्याचा प्रयत्न केला, सगळ्यांची मुस्कटदाबी झाली. पण मला आनंद ह्या गोष्टीचा आहे की एक मारकडवाडी होऊन लोक थांबली नाहीत, तर आज जिल्ह्या जिल्ह्या गावागावामध्ये विरोध प्रदर्शन होत आहे. आणि महाराष्ट्र जेव्हा पेटतो तेव्हा एक क्रांतिकारी भूमिका देश घेतो, हा या देशाचा इतिहास आहे. त्यामुळे ईव्हीएम विरुद्ध महाराष्ट्रात सुरू झालेली लढाई आता देशभर वणवा पेटवेल याबाबत आमची खात्री आहे. आणि त्यामुळे या अधिवेशनामध्ये beed असो, बीडमधल्या सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांचा जो गुन्हेगारी इतिहास आहे त्याच्यातनं झालेल्या हत्या, बत्तीस हत्या दोन वर्षात, याची चौकशी व्हावी. परभणीमध्ये जे काय झालं याचीही चौकशी व्हावी. आणि ह्या पार्श्वभूमीवर अशा माणसाचा मंत्रिमंडळात समावेश करून महाराष्ट्राची लाज चव्हाट्यावर आणण्याचं काम झालेलं आहे, त्याचा आम्ही विरोधी पक्ष म्हणून निषेध करतो. आणि येणाऱ्या आठ दिवसामध्ये विरोधी पक्ष सक्षमतेने, संख्या हे काही फार महत्वाचं गणित नसतं, शेवटी महाराष्ट्राला दिशा देणारा विरोधी पक्ष हा इथे असेल एवढा आम्ही खात्रीपूर्वक सांगतो. एकत्रितरित्या ह्या पाशवी बहुमताशी आम्हाला लढावं लागेल आणि लोकांचे आशीर्वाद आमच्या मागे असतील. कारण का ज्या पद्धतीने लोक ईव्हीएम विरुद्ध रस्त्यावर उतरले आहेत त्यातनं एक लक्षात येते की लोकांना लोकशाही वाचवायची आहे आणि लोकशाही वाचवण्याच्या लढाईत आम्ही सगळे एकत्र आहोत. एवढंच या ठिकाणी ह्या निमित्ताने चहापानावर बहिष्कार घालत असताना आम्ही आमच्या सगळ्यांच्या वतीने सांगतो. Thank you.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.